बीड नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाने मोठी खेळी केलेली आहे, मोठ्या प्रमाणात ट्रॅप लावलेले आहेत आणि सुनियोजित अनेक बाजूने बी टीम उभा केलेल्या आहेत. या बी टीमच्या बळावरती मताचं डिवायडेशन करून भाजपाला विजयी व्हायचं आहे. परंतु आम्ही राजकीय RSSची सत्ता उद्ध्वस्त करण्यासाठी पॅन्थर म्हणून ठोस भूमिका घेणार आहेत. या 2 दिवसात आमची निर्णायक भूमिका जाहीर होईल आणि कोणत्याही परिस्थितीत RSS आणि भाजपाला आम्ही बीडमध्ये सत्तेत येऊ देणार नाहीत. त्या दिशेने आम्ही वाटचाल करणार आहोत. बीडच्या मतदारांना मी आव्हान करतोय की जे चित्र दिसतंय तसं चित्र नाही. कोणत्याही बाजूने तुम्ही विचार केला तर भाजपालाच असणारं पोषक वातावरण आहे. त्याच्यामुळे हे पोषक वातावरण होण्यासाठी भाजपाने अनेक बी टीम स्वतःच्या मैदानात उतरवलेल्या आहेत. त्यांच्यापासून सावध राहण्यासाठी आम्ही असणारं निर्णायक भूमिका लवकरच जाहीर करणार आहे. पॅन्थर म्हणून आमची भूमिका आणखी जाहीर झालेली नाही. येणाऱ्या 2 या 3 दिवसामध्ये पॅन्थरची भूमिका बीडमध्ये जाहीर होईल असं सुद्धा आवाहन करतो.